तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज आपण आहे घोडेगाव बाजार येथे. चला तर पूर्ण बाजार बघूयात.
काय दादा, बोकडे आहेत का? किती सांगितले? कितीला हे सांगितले किती तुम्ही? तेरा हजाराला. चांगल्या क्वालिटीचे बोकडे आहेत. किती आता? छोटाले बोकडे पण आहेत. भरपूर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत आज पण. आज आहे पोळ्याचा दिवस. सतरा हजार रुपये सांगतायत बघा त्या शेळीचे. बोकड पण आहे बघा, त्याचे वीस हजार रुपये सांगतायत. समोर आल्यावर कमी जास्त होतील. चांगल्या क्वालिटीचा बोकड आहे बघा. बघा हे छोटाले पिल्ला आहेत. भरपूर जण पाळण्यासाठी पण नेतात. दहा ते बारा बोकडे आहेत बघा हे. एकाच जणांनी घेतलेत पूर्ण. आज पोळ्याचा दिवस आहे. बाजार पण भरपूर भरलेला आहे, कारण पाऊस पण नाही आणि चिडचिड पण नाही आहे. हे बघा धनगर समाज यांचे पण भरपूर पण छोटाले पिल्ला आणलेले आहेत. भरपूर जण असे असतात की छोटाले पिल्ल झाल्यावर लगेच विकून टाकतात, शेळ्यांचं दूध काढतात. समोरची शेळी समोरची शेळी दिसत आहे, दहा हजार रुपये मागत आहे तिचे ते. थोडी तब्येत कमी आहे, चालू आहे सौदा तिचा पण. कमेंट करून सांगा शेळी कशी आहे. आपली गावरान आहे. हे बघा दोन काटेवडी शेळ्या आहेत, दोन्ही पण गाभण आहेत. काय किंमत सांगितली बाबा?
सांगायला पंचेचाळीस सांगतो दोन्हीचे मामा.
सांगायला पंचेचाळीस आहेत बघा.
हा, घ्यायचे का?
चांगल्या क्वालिटीचे आहे एकदम.
चांगल्या क्वालिटीचे काठवाडे आहेत.
काटेवडी शेळ्या आहेत, दुधाला एक नंबर असतात त्या.
हा, एक नंबर आहे. तीन तीन लिटर दोन लिटर दूध देते.
हम्म. तीन तीन लिटर दूध देतात असं म्हणणं आहे त्यांचं.
हा, एरंडगावचे आहेत.
एरंडगावच्या आहेत, एरंडगाव भागवतच्या शेळ्या आहेत.
भागव भागवत.
कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नंबर काय सांगा तुमचा?
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस चौदा डबल झिरो.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस चौदा डबल झिरो.
हा, गाभण आहेत.
गाभण आहेत ना? दोन्ही पण गाभण आहेत बघा.
हा, दोन्ही पण गाभण आहेत.
हे बघा गावरान शेळी आहे, सात हजार रुपयाला मागत आहे ती. मालकाचा आठ हजार रुपये सांगत आहेत ते. गाभण आहे पण क्वालिटी चांगली आहे बघा. भरपूर मोठ्या मापात शेळ्या आलेल्या आहेत. आज बाजार पण चांगला भरलेला आहे. हा बाजार आहे घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज पोळ्याचा दिवस आहे. करडावाले पण शेळ्या आलेल्या आहेत बघा, दोन छोट्याले करडा आहेत. भरपूर भरपूर प्रकारच्या शेळ्या येतात. हा बघा, यांच्याकडे पण दोन करडा आणि एक शेळी आहे. गावरान शेळी आहे ही. एकवीस हजार रुपये सांगायला आहेत बघा हिचे. पाठबोकडी आहे का काय? दोन्ही पाटी आहेत त्याच्या खाली बघा. चांगल्या क्वालिटी शेळी आहे, गावरान आहे. आजच्याला काठेवाडी शेळ्या भरपूर कमी आलेल्या आहेत. तर मागच्या वेळेस ह्याच ठिकाणी मोठी दावण होती, भावनगरच्या शेळ्या होत्या जंगलातल्या ते. आजच्याला ती दावण नाही बहुतेक. किती किती काय सांगता हिचे? किती सांगितली म्हणली? हा, कितीला जोडी? एकोणीस हजार रुपये सांगतायत, सतरा हजाराला ते मागतायत. चांगली क्वालिटी आहे, गावरान शेळी आहे बघा. फायनल सतरा हजार रुपये सांगितले दोन्हींचे पण जोडीचे. मामा का पण येत का?
एक बिगर बच्चीची, एक काठवणी.
ती कडावली का? किती सांगितलेत? साडे पंधरा हजार. कितीला मागत येत का? तसं काही नाही, साडे चौदाला मागत येत का?
तुला मागे साडे चौदा,
हिला
तुला मागे साडेसात.
हिला साडेसतराला. हे बघा गावरान शेळ्या आहेत. गावरान आहेत ना दोन्ही पण आहे? हम्म, दोन्ही पण गावरान आहेत.
हे हे बच्चा बिच्चा बच्चा.
हम्म, छोटे बच्चा पण आहे याच्यावर. तसा चांगला बाजार आहे आजचा. किती सांगितले? हा, अठरा हजार. आणि बच्चा पण एक सोबत आहे. दोन्हीचे अठरा हजार रुपये सांगतात. एक छोटा बोकड पण आहे बघा त्यासोबत. तर समोर आल्यावर कमी जास्त होतील बघा या बाजारात. किती सांगितले बाबा? किती सांगितले याचे? नऊ हजार रुपये सांगता येत का? कितीला मागू राहिले? सात साडेसातला मागतायत का? नव्वद शेळी आहे ना? नव्वद आहे, नव्वद. हम्म. दोन वेळा शेळी आहे बघा. अवश्य समोर या शेळीचा व्यवहार चालू आहे. साडे सोळा हजार रुपये फायनल सांगतायत बघा. चांगल्या क्वालिटी शेळी आहे बघा. साडे सोळा हजार रुपये फायनल सांगत आहे हिचे. घोडेगाव बाजारात बरबरी जातीच्या पण शेळ्या येतात बघा. एक शेळी आणि ती सोबत एक बोकड आहे छोटासा. सतरा हजार रुपये सांगतायत बघा हिचे. चालतंय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे असेच नवनवीन व्हिडिओ येत जातील आपल्या चॅनलवर.
आणि आणखीन कुठला बाजार जर दाखवायचा असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा, शेळी बाजारच्या अलीकडच्या साईडना इथं मेंढी बाजार पण भरतो. चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या पण इथं येतात. ज्याला मेंढी खरेदी करायची आहे ते इथं येऊन खरेदी करू शकतात. बाबा, छोटाले कोकरं पण इथं विक्रीला आलेले आहेत. दादा, कुठले आहे ते? इथलेच आहेत, घोडेगावचेच. काय किंमत सांगताय त्यांची? सांगायला सव्वा तीन हजार रुपयांनी, समोर आल्यावर कमी जास्त होतील. दर बाजार येतात का तुम्ही? दर हप्ते येतात. हम्म. किती दिले त्यांना? हे दाखव दाखव. बत्तीस पिल्ले यांना पण दिलेत बघा, बत्तीस कोकरा दिलेत पूर्ण. काय काय भावून दिल तुम्हाला? एकतीसशे रुपयांनी. चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा. तुमचा नंबर सांगता का? चौऱ्याऐंशी बत्तीस तेहतीस अठ्याहत्तर पंचवीस.
बत्तीस तेहतीस अठ्याहत्तर पंचवीस. हा, एकदा व्हिडिओ का
हा, दर बाजारी इथं असतं ते. हम्म, दर शुक्रवारी गाडीचे त्यांची पूर्ण कोकरच घेतात. ज्यांना कोकरं खरेदी करायची असते ते करू शकतात. बघा, तुम्हाला गाडीत त्यांनी दिलेत बत्तीस किलो, तुम्हाला ते दाखवतो.
ते माझे बत्तीस नग दिले सारे टोटल त्यांना.
किती दिलेत पूर्ण? पूर्ण बत्तीस ना? किती ना?
हा, एकतीसशे रुपये दिले ते.
एकतीसशे रुपयाने.
हा,
दर मग दर बाजारी असतात ना शुक्रवारी तुमची इथं ह्याच ठिकाणी असतात ना?
दर शुक्रवारी. हा, हो.
तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना कोकरं पाहिजे असेल तर.
कॉलवर सुद्धा कॉन्टॅक्ट करा म्हणा.
कॉलवर तुम्हाला नंबर दिलेलाच आहे आधी. चालतंय, पूर्ण बाजार बघून झालाय आपला. काही वाटल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला नक्की लाईक करा. चालतंय, धन्यवाद.